हॅलो मैत्रिणींनो, चला ते बघा माझ्या घरामध्ये भाऊबीज कशी साजरी होते. आधी थोडा टाईम पूर्वीच ना दोघांची भांडणं झाली होती. टॉम अँड जेरीसारखे भांडून झालेले आहेत. त्याच्यानंतर कसे गंभीर गंभीर दोघंजणं भाऊबीज साजरी करतात. दोघांचं तेच चाललं होतं, संध्याकाळी करायचं संध्याकाळी करायचं. आणि आता संध्याकाळी करायचा टाईम झालेला आहे भाऊबीज. ते ते कसे तोंड फुगवून एकमेकांचं भाऊबीज साजरी करतात. ते ते आता आयुषला जायचं आहे मेडिकलमध्ये. त्याच्या अगोदर तिने इथे ओवाळणी वगैरे त्याला करून घेतलेली आहे. आणि इथे ना ती केव्हाच मी तुम्हाला मागच्या टायमाला पण सांगितलं, जेव्हा लक्ष्मीपूजन होते ना तेव्हा पण सांगितलेलं की ती ना अशी मोस्ट ऑफ पाया वगैरे पडत नाही. तर ना आयुष बोलतो का अगं थांब मी तुला ओवाळणी देतो. तर ती बोलते की हा थांब पहिला पाया पडून घेतो. तिला बोलले की त्याला <laughs> की बाबा ही पडते पाया पडून घेऊ देत नाही, ती कधी पाया वगैरे पडत नाही. तर छान अशी मस्तपैकी छोट्याशा बहीण भावांची ओवाळणी वगैरे झालेली आहे, भाऊबीज साजरी झालेली आहे. आणि त्याच्यानंतर ना मी इथे बाहेर जाऊन बघितलेलं ना की मितालीने छान मस्त अशी रांगोळी काढली होती. पूर्ण इथे जिथे दिवे लागलेत ना तिथे मोठी अशी रांगोळी काढली होती. पण काय झालं, कोणाचं तरी नवीन वरती ना फ्रीज आलेला आहे, तो फ्रीजवरती ठेवता ठेवता म्हणजे लोक घेऊन जात होते ना, त्याला पाय लागलेला रांगोळीला. पूर्ण एवढी मोठी रांगोळी तिची विस्कटून, ॲक्च्युली तिने मोठी रांगोळी काढलेली ना, तर ते येता जाता कोणाचा तरी पाय लागला असेल तर पूर्ण रांगोळी तिने काढून टाकली असेल. त्याच्यामुळे एक तो रागामध्ये अजून एक भर पडला होता. तर म्हणून तिने ते पूर्ण रांगोळी त्याला दुरुस्त केली नाही, पूर्ण ती रांगोळीच काढून टाकली आणि फक्त जो दारातला पट्टा आहे ना रांगोळीचा तो फक्त तिने ठेवला होता. त्याच्यानंतर ना मला आज खूप म्हणजे दिवसभर मला असं शूट वगैरे करायचं काहीच मन होत नव्हतं. पण मी आज भाऊबीज पण आहे, आयुष मितू चांगली मस्तपैकी ओवाळून घेतात एकमेकांना. तर मी आले की चल आता इथूनच शूट करते. तर इथे आणि माझं परत चॅलेंज पण मी केलेलं आहे ना 100 डेजचा, त्याच्यामुळे मला खूप डिफिकल्ट जात होते, म्हणजे ब्रेक घेऊ शकत नाही मध्ये. तर इथे ना मस्तपैकी मी इथे चवळीची भाजी बनवणार आहे संध्याकाळला. तर इथे दुपारी मी सफेद वाटाण्याची भाजी, डाळ भात वगैरे माझं बनवलेलं होतं, त्यातली डाळ उरलेली आहे. आता मी भात घालणार आहे आणि चवळीची पालाभाजी बनवणार आहे. त्याच्यासाठी मी इथे चवळीची पालाभाजी पूर्ण व्यवस्थित ना साफ करून घेतलेली आहे आणि मिठानी हळदीच्या पाण्यामध्ये त्याला भिजत ठेवलेली आहे. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये मी कांदा, मिरची वगैरे जे पण घालणार आहे त्याची इथे तयारी करून घेते. म्हणजे याच्यामध्ये 2 बारीक चिरून कांदे घालणार आहे, मिरच्या घालणार आहे आणि आपलं लसूण घातलं की भाजीला, पालेभाजीला वगैरे खूप छान टेस्ट येते ना, म्हणून मी इथे फोडणीसाठी भरपूर लसूण घेतलेला आहे. तर इथे एका साईडला मी ना कांदा वगैरे चिरायचं काम चाललेलं आहे, तोपर्यंत माझी इथे कढई तापेल. तर इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत आणि ते ना बारीक असे चिरून घेतलेले आहेत, म्हणजे चिरून घेते. त्याच्या आधी ना मी 4 मिरच्या घेतल्या होत्या, हिरव्या 4 मिरच्या, आणि त्या आपण बारीक चिरून एका साईडला ठेवलेल्या आहेत. तर इथे जशी ज्याची पद्धत, म्हणजे कोण घाटा साईडला किंवा कोकणा साईडला किंवा मालवण साईडला प्रत्येक पट्ट्यापट्ट्याला भाजी किंवा कोणतेही जेवण बनवण्याची पद्धत ना वेगळी वेगळी असते. तर कोण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालतं, कोण आमच्या साईडला इथे मोस्ट ऑफ ओलं खोबरं वगैरे किसून घालतात. तर इथे माझ्याकडे ना नारळच नव्हता, म्हणून मी <laughs> खोबरं वगैरे घालण्याच्या काय भानगडीतच पडली नाही. तर त्याच्यानंतर ना मी इथे मस्तपैकी बघा तेल टाकून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी ना राईचं तेल वापरलेलं आहे. म्हणजे तुम्ही राईचंच तेल वापरलं पाहिजे अशी काही गरज नाही आहे. तुमच्याकडे जो तेल आहे तो तुम्ही त्याच्यामध्ये भाजी बनवू शकता. माझ्याकडे इथे थोडंसं अगदी किंचित उरलं होतं, म्हणून मी तेवढं ते संपवून टाकलेलं आहे ह्या भाजीला फोडणीसाठी. त्याच्यामध्ये मी ना थोडीशी ना मुगाची डाळ घालणार आहे. तर मस्तपैकी ती कपड्यावरती पहिला चोळून घेतलेली आहे, पुसून घेतलेली आहे. तेल गरम झाल्याच्यानंतर याच्यामध्ये मिरची आणि लसूण घातलेली आहे. मस्त खमंग अशी फोडणीचा वास आल्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये मी मुगाची डाळ घातलेली आहे. तेलात चांगलं मी एक 30 ते 40 सेकंद अशी चांगली फिरवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर जो बारीक चिरलेला कांदा आहे ना तो याच्यामध्ये सगळा घातलेला आहे आणि मस्तपैकी कांदा पण असा मऊ नरम होईपर्यंत चांगला परतून घेतलेला आहे. फोडणीला आपण मुगाची डाळ घातली ना ती जास्त एकदम खूप हाय फ्लेमवरती तेल तापवून टाकली ना मग ती कडकडीत करपण्याची आणि मग कडक राहते. तसं न करता अगदी स्लो गॅसवरती म्हणजे मीडियम गॅसवरती जसं कांदा, लसूण आणि मिरची घातली फोडणी ना त्याच्यानंतर लगेच घालायची, म्हणजे ती मऊच राहते. तर इथे मस्तपैकी माझी फोडणी ना एका साईडला मी झाकून ठेवलेली आहे. तोपर्यंत ना चवळीची भाजी अशी रफ कापून घेते, खूप बारीक चिरत नाही आहे, म्हणजे अशी थोडी जाडसर जाडसर कापून घेते. कारण का ना भाताबरोबर जेव्हा ती खातो ना आपण तेव्हा त्याची जी जाडजाड पान दातात वगैरे येतात ना तोंडामध्ये, तर खूप छान म्हणजे त्याची टेस्ट ना चवळीच्या पानाची माहिती आहे ना, चवळी ॲक्च्युली ती भाजी जेव्हा शिजते किंवा आपण कापत असतो तेव्हा पण ना चवळीच्या भाजीला खूप मस्त सुगंध असं येत असतो. तर त्याच्यानंतर बघा आता इथे मी ना भाजी व्यवस्थित सगळी कापून घेतलेली आहे. तोपर्यंत माझा इथे कांदा जो आहे ना कढईमध्ये फोडणीला घातलेला तो छान असा मस्त खरपूस असा नरम झालेला आहे आणि त्याचा मस्त खमंग अशी मिरची आणि लसणाची छान अशी फोडणीचा मस्त खमंग सुगंध येत होता. त्याच्यानंतर बघा इथे मी ना सगळी जी पालाभाजी जी कापून घेतलेली आहे ना ती मी अशी कढईमध्ये घातलेली आहे फोडणीला आणि चांगलं व्यवस्थित ना परतून घेतलेलं आहे, जेणेकरून सगळं पूर्ण तेल आहे ना ते वर खाली करणार, म्हणजे फोडणी कांदा मिरची वगैरे सगळं वर करून पालेभाजी खाली असं चांगलं परतून घेणार आहे, जेणेकरून जी फोडणी आहे ना ती सगळी त्या भाजीला लागली पाहिजे आहे. त्याच्यानंतर ना ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ वगैरे घालणार आणि ह्याच्यावरती झाकण मारून मारून मी एक 15 मिनटं तरी आपल्याला भाजी शिजण्यासाठी लागतातच. तर इथे मी मधी मधी येऊन जाऊन येऊन जाऊन ना अशी मस्तपैकी परतून परतून भाजी घेत होती. दुसऱ्या साईडला माझा भात पण झालेला आहे आणि खरंच आज मला काही शूट वगैरे करण्याचं ना अजिबात मन नव्हतं, पण मी आली की आता मला कंटिन्यू करायचं आहे, त्यामुळे एकदम shortcutमध्ये मी आज व्हिडिओ बनवलेला आहे की फक्त चला चवळीची भाजी मला वाटतं कदाचित मला आठवत नाही आहे, मी आणि व्हिडिओ पण चेक केलेला नाही आहे, की चवळीची भाजीची रेसिपी किंवा काय मी अशी केव्हा दाखवले काय. तर मध्ये मी चवळीची भाजी ह्याच्यातलीच अर्धी बनवलेली, पण त्याची रेसिपी नव्हती बनवलेली, फक्त जेवण पूर्ण दाखवलं होतं. ते पण मी चेक केलं, पण मला ते काय व्हिडिओच मिळाला नाही. तर ह्याच्यामध्ये बघा आता मी मीठ वगैरे चवीप्रमाणे घातलेलं आहे, भाजीला झाकण मारलेलं आहे, प्लॅटफॉर्म वगैरे सगळं क्लीन करून घेतलेलं आहे आणि माझी इथे मस्तपैकी भाजी तोपर्यंत झालेली आहे. तर छान अशी याच्यामध्ये कोण कोण ना शेंगदाणे वगैरे घालून थोडंसं पाणी शिंपडून ना अशी गरगाट पण करतात भातावरती खाण्यासाठी. पण इथे माझी एकदम सुकी, म्हणजे एकदम पण सुकी नाही आहे, मस्त अशी ओलसर ओलसर भाजी, चवळीची भाजी इथे तयार झालेली आहे. तर इथे फक्त डाळ भात आणि इथे चवळीची पालाभाजी मी इथे बनवलेली आहे.
चला जेवायला, आज एवढंच. उद्या भेटूया परत नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.
जेवण झाल्याच्या नंतर ना माझ्याकडे इथे टाईम पण होता आणि खूप 15 दिवस झाले होते मी ना श्री स्वामी समर्थ जी बुक आणलेली आहे ना लिहिण्यासाठी, लिखित वही याला म्हणतात, ती ना मी इतके दिवस 15 दिवस इतका गॅप झाला होता ना, एक 2200, सॉरी 2100 झाल्याच्यानंतर मी ना लिहिलंच नव्हतं पुढे. तर आता बसून बसून मी पहिला हे 2300 आणि 2400, 2200, 2300, 2400 असे 300 मी लिहून काढलेले आहेत. हे बघा आता इथे माझे झालेले आहेत 2400. तर एवढं सगळं मी हे लिहून काढलेलं आहे आता बसून बसून. तर मला तुमच्याबरोबर ही गोष्ट शेअर करावी म्हणून खूप गॅपच्या नंतर परत मी चालू केलेलं आहे ना, त्यासाठी ते बघा, ते मी दाखवण्याचा प्रयत्न करते की ते 2300 झालेत आणि त्याच्यानंतर 2400 असे मी 300 श्री स्वामी समर्थ असं लिहून काढलेलं आहे. त्याच्यानंतर ना माझे पाय वगैरे दुखत होते, मला थोडंसं असं हे होत होतं ना, तर मी तू बोलली की दे मम्मी पाण्यामध्ये थोडंसं पाय ठेव गरम पाण्यामध्ये, मी तुला असं पेडिक्युअरसारखं थोडंसं पायाला मसाज वगैरे देते. तर तिने पूर्ण माझी बॅगच घेऊन बसली होती की माझं सगळं सामान त्यातलं यूज करेल. मी तिला एक एक सांगत होती स्टेप बाय स्टेप आणि ती मला खरंच म्हणजे इतकं बरं वाटलं ना, ती गरम पाण्यामध्ये पाय ठेवून तिने थोडंसं क्लीन केलं होतं शॅम्पू वगैरे टाकून. त्याच्यानंतर बघा नखं पण म्हणजे तिने मस्त छान अशी क्लीन केली होती. तिला जसं जेवढं जमतं तेवढं तिने प्रयत्न केलेले आहेत आणि मस्तपैकी माझं इथे तिने मसाज वगैरे करून दिलेला आहे. चला आता आपण परत उद्या भेटूया. बाय.